नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube channel वरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे फाटलेल्या पुस्तकाचे मनोगत किंवा मी पुस्तक बोलतोय या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेल वरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे फाटलेल्या पुस्तकाचे मनोगत किंवा पुस्तकाचे आत्मवृत्त किंवा मी पुस्तक बोलतोय या विषयावरती सुंदर मराठी निबंध. पान फाटलं तरी शब्द माझे तेच, पान फाटलं तरी शब्द माझे तेच, ज्ञान देण्याचं कार्य अजूनही आहे सच्च, ज्ञान देण्याचं कार्य अजूनही आहे सच्च. कधी एकदा वाचशील परत माझ्या कथा, कधी एकदा वाचशील परत माझ्या कथा, हसशील शिकशील असाच आहे माझा विश्वास प्रच्छ, हसशील शिकशील असाच आहे माझा विश्वास प्रच्छ. पान फाटलं तरी शब्द माझे तेच, ज्ञान देण्याचं कार्य अजूनही आहे सच्च. कधी एकदा वाचशील परत माझ्या कथा, हसशील शिकशील असाच आहे माझा विश्वास प्रच्छ. पुस्तक म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर, पुस्तक म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर. शाळकरी वयात आपल्याला पुस्तके आपली गुरु, मित्र, मार्गदर्शक वाटतात. पण जसे पुस्तक जुने होते, त्याचे पान फाटते, मुखपृष्ठ काळवंडते, तसतसे त्याचे महत्त्व आपण विसरतो. आज आपण अशाच एका फाटलेल्या पुस्तकाच्या भावनांना, त्यांच्या मनोवृत्ताला समजून घेण्याचा प्रयत्न करू. फाटलेल्या पुस्तकाची अवस्था बघताना आपल्याला दया येते, पण त्यातल्या ज्ञानाकडे आपण दुर्लक्ष करतो. कधी काळी त्या पुस्तकाने कित्येक विद्यार्थ्यांना मार्ग दाखवला असतो.
पण आता ते कोपऱ्यात पडलेले असते, मूकपणे, उपेक्षेने. कधी मीही नवा होतो, सुगंधी आणि स्वच्छ. कधी मीही नवा होतो, सुगंधी आणि स्वच्छ. आज फाटलेलं मन पण विचार अजून स्पष्ट. आज फाटलेलं मन पण विचार अजून स्पष्ट. माझी उपेक्षा पाहून डोळा माझा पाणावतो. माझी उपेक्षा पाहून डोळा माझा पाणावतो. शब्दात मी बोलतो पण कोणी ऐकत नाही, हेच दुःख. शब्दात मी बोलतो पण कोणी ऐकत नाही, हेच दुःख. कधी मीही नवा होतो, सुगंधी आणि स्वच्छ. आज फाटलेलं मन पण विचार अजून स्पष्ट. माझी उपेक्षा पाहून डोळा माझा पाणवतो. शब्दात मी बोलतो पण कोणी ऐकत नाही, हेच दुःख. नव्या झगमगीत पुस्तकांच्या गर्दीत फाटलेल्या पुस्तकाचे अस्तित्व हरवते. कोणी त्याकडे पाहत नाही. पानांची गळती, कव्हरवरील डाग यामुळे त्याला कसली तरी भंगार वस्तू समजले जाते. पण प्रत्येक फाटलेल्या पानामागे एक आठवण, एक शिक्षण असते. फाटलेल्या पुस्तकातही तेवढेच ज्ञान दडलेले असते जितके नव्या पुस्तकात. फक्त आपली नजर तिथपर्यंत पोहोचली पाहिजे. आपण जर त्या फाटलेल्या पुस्तकातला आत्मा पाहिला तर ज्ञानाचं एक नवीन दालन उघडेल. जुने मी खरे पण मनातून शुद्ध. जुने मी खरे पण मनातून शुद्ध. शब्दांमध्ये माझ्या अजूनही आहे बौद्धिक बुद्ध. शब्दांमध्ये माझ्या अजूनही आहे बौद्धिक बुद्ध. स्मरण ठेव, उपयोगी येई मी पुन्हा. स्मरण ठेव, उपयोगी येई मी पुन्हा. ज्ञानाला नसे जुनेपणाचा कोणताही सन्ना. ज्ञानाला नसे जुनेपणाचा कोणताही सन्ना. जुने मी खरे पण मनातून शुद्ध. शब्दांमध्ये माझ्या अजूनही आहे बौद्धिक बुद्ध. स्मरण ठेव, उपयोगी येई मी पुन्हा. ज्ञानाला नसे जुनेपणाचा कोणताही सन्ना. फाटलेल्या पुस्तकाचे मनोवृत्त म्हणजे एका अनुभवी मार्गदर्शकाचे हृदय. त्याने पाहिलेला काळ, शिकवलेली मूल्य आणि त्याच्या प्रत्येक पानात लपलेली शिकवण आपल्याला समजून घेतली पाहिजे. पुस्तक जरी फाटले असेल तरी त्यातले ज्ञान अमूल्य असते. आपण त्याची किंमत ओळखली पाहिजे. फाटलंय पुस्तक पण मन अजून बोलतं. फाटलंय पुस्तक पण मन अजून बोलतं. प्रत्येक पानातून ज्ञानाचं सोनं झरतं. प्रत्येक पानातून ज्ञानाचं सोनं झरतं. दया नको वापर कर नव्याने. दया नको वापर कर नव्याने. ज्ञानदानाचं मूल्य ओळख, हाच आहे संदेश पुरता. ज्ञानदानाचं मूल्य ओळख, हाच आहे संदेश पुरता. फाटले पुस्तक पण मन अजून बोलतं. प्रत्येक पानातून ज्ञानाचं सोनं झरतं. दया नको वापर कर नव्याने. ज्ञानदानाचं मूल्य ओळख, हाच आहे संदेश पुरता. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.